ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath नगरपालिका क्षेत्रात शासनाच्या दलित वस्ती सुधार योजनेमधील कामाच्या नावाखाली अठरा कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून हा भ्रष्टाचार उघड होऊ नये म्हणून माहिती दडवली जात असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ता प्रवीण गोसावी यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत दोन हजार बावीस साली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आदेशाने अठरा कोटींचा निधी मंजूर करण्यात आला होता. हा निधी आरक्षित प्रभागांमध्ये वापरला पाहिजे होता. मात्र दलित वस्तीच्या बाबतीत कुठलीही स्पष्टता होत नाही. अगदी माहितीच्या अधिकारात देखील माहिती दडवून अनुसूचित जाती निधीचा गैरवापर केला जात आहे. भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकारी व संबंधित ठेकेदारांना संरक्षण दिले असल्याचे गंभीर आरोप प्रवीण गोसावी यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. या संदर्भात राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय सर्व प्राधिकरण, जाती जमाती आयोग, मुख्यमंत्री, गृहमंत्री या सर्वांना पत्रव्यवहार केला असल्याचेही सांगून अनुसूचित जाती जमाती आरक्षित मतदारसंघाचे स्थानिक अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनाही लक्ष देणे गरजेचे असल्याचे गोसावी यांनी सांगितले. अंबरनाथ पूर्व भागातील वार्ड क्रमांक बेचाळीस येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत या प्रभागात सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचा प्रस्ताव तयार करून काम पूर्ण करण्यात आले. ठरावाप्रमाणे एक कोटी तीस लाख ब्याण्णव हजार रुपये इतका खर्च करून या कामाचे बिल कंत्राटदारास अदा करण्यात आले. मात्र हे काम अनुसूचित जातीच्या आरक्षित प्रभागात करणे अपेक्षित होते, परंतु तसे न करता नागरी वस्तीच्या बाहेर करण्यात आल्याने केवळ तीनशे मीटरचा रस्ता बनवून शासनाची देखील फसवणूक केली असल्याचे लेखी निवेदनात गोसावी यांनी म्हटले आहे. येत्या पंधरा दिवसात प्राधिकरणाने या प्रकरणी कारवाई करावी, अन्यथा आम्ही जनहित याचिकेद्वारे न्यायालयात दाद मागणार असल्याचा इशारा प्रवीण गोसावी यांनी अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाला निवेदन अर्जाद्वारे दिला आहे. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधार योजना अंतर्गत दोन हजार बावीस साली जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या आदेशाने अठरा कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला होता. त्या त्याबाबत जो ज्या आरक्षित प्रभागामध्ये क- दलित वस्तीचा निधी वापरला पाहिजे होता, परंतु त्या आरक्षित जो प्रभाग रचनेमध्ये न वापरता नगर परिषदेच्या माध्यमातून त्यांनी इतरत्र वळवला आणि हा जातीय द्वेषाने वळवला असा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे. कारण वारंवार दलित वस्तीच्या बाबतीत कुठलीही स्पष्टता होत नाही, माहिती दिली जात नाही. माहिती अधिकारात माहिती जरी मागितली तरीसुद्धा ती माहिती अधिकारातली माहिती अजूनही प्रलंबित आहे आणि त्याची माहिती मिळत नाही, म्हणून यामुळे ती माहिती दडवता येते. राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय जेवढेही प्राधिकरण आहे, मान्य अनुसूचित जाती जमाती आयोग आहे, मा-, मान-, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहे, या सर्वांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. आणि याबाबत आम्ही जर पंधरा दिवसाची वाट पाहतो, ज्या कुठल्या प्राधिकरणाने जर याच्यावरती ॲक्शन घेतली तर ठीक, नाही तर आम्ही माननीय न्यायालयाचा दरवाजा जनहित याचिकेद्वारे आम्ही ठोठावू. सुद्धा दिलेला आहे. जे इथले एस सी प्रभागामधून आमदार म्हणून निवडून येतात, तर त्यांनीसुद्धा त्यांना एक त्या शहराचा आमदार म्हणून त्यांनीसुद्धा यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. जर एस सी अनुसूचित जातीच्या जर निधीवरती अशा प्रकारचा अपव्यय होत असेल आणि आमदारांचं लक्ष नसेल तर या आम्ही थोडंसं दुर्दैव मानतो, परंतु त्यांनी याच्यावरती लक्ष द्यावं असे त्यांचे त्यांच्या त्यांना आम्ही पत्राद्वारे विनंती केलेली आहे. आणि आम्ही अपेक्षा करतो की त्यांनी याबाबत तारांकित प्रश्न असेल किंवा विधानसभेच्या अधिवेशनामध्ये त्यांनी हा प्रश्न उठवावा अशी आमच्या आम्ही नम्र विनंती.